नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं स्वागत आहे व्हिडिओमध्ये. आपण बघणार आहोत आज जी केचे ऐंशी प्रश्न जे प्रत्येक स्पर्धा परीक्षेमध्ये विचारले जातात. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक एक, भारताची पहिली महिला पंतप्रधान कोण? तर भारताची पहिली महिला पंतप्रधान कोण आहे? तर ऑप्शन बी इंदिरा गांधी हे भारताची पहिली महिला पंतप्रधान बनले होते. जय जवान जय किसान हा नारा कोणी दिला? तर जय जवान जय किसानचा नारा दिला होता ऑप्शन सी शास्त्रींनी. कोणी दिला होता? तर शास्त्रींनी, लाल बहादूर शास्त्रींनी यांनी जय जवान जय किसानचा नारा दिला होता. भारताचे राष्ट्रीय प्राणी कोणते? सर्वात सोपा प्रश्न मित्र, भारताचे राष्ट्रीय प्राणी कोणते? तर वाघ. वाघाला आपण भारताचे राष्ट्रीय प्राणी म्हणून घोषित केलेलं आहे. भारताची राजधानी कोणती? भारताची राजधानी तर मित्रांनो ऑप्शन बी दिल्ली. दिल्ली ही भारताची राजधानी म्हणून ओळखली जाते. ताजमहल कुठे आहे? तर ताजमहल कुठे आहे? तर मित्रांनो आग्रामध्ये हे ताजमहल आहे. चंद्रयान तीन कधी यशस्वी उतरले होते? चंद्रयान तीन ऑप्शन डी दोन हजार तेवीसमध्ये चंद्रयान तीन हे यशस्वी उतरले होते. भारताचा सर्वात मोठा राज्य, मोठा राज्य कशा बाबतीत? क्षेत्रफळ बाबतीत. भारताचा सर्वात मोठा राज्य क्षेत्रफळ बाबतीत कोणतं आहे? तर राजस्थान हे भारताचं सर्वात मोठा राज्य क्षेत्रफळाच्या बाबतीत आहे. भारतीय चलन कोणते आहे? तर भारतीय चलन आपल्या सगळ्यांना माहिती आहे रुपया. आपल्या भारतात चालतो काय? रुपया. डॉलर अमेरिकेत. भारतीय संविधानाचा मसुदा तयार करण्याचे अध्यक्ष कोण? तर मसुदा तयार करणारे अध्यक्ष कोण होते? तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. जगातील सर्वात मोठा सागर, तर सगळ्यांना माहिती आहे मित्रांनो जगातील सर्वात मोठा सागर आहे तर पॅसिफिक महासागर हे जगातील सर्वात मोठा महासागर म्हणून ओळखला जातो. भारताचा राष्ट्रीय खेळ कोणता? तर राष्ट्रीय भारताचा राष्ट्रीय खेळ आपण हॉकी याला बोलतो. पहिली भारतीय महिला अंतराळवीर, तर पहिली भारतीय महिला अंतराळवीर होती तर कल्पना चावला ही भारतीय महिला अंतराळवीर होती. ही कोणती? पहिली. हे I am P प्रश्न विचारणार पेपरला नेहमी विचारत असतात. जनगणमनाचे लेखक कोण होते? तर रवींद्रनाथ टागोर हे जनगणमनाचे लेखक होते. पृथ्वीला किती उपग्रह आहेत? तर मित्रांनो पृथ्वीला उपग्रह आहे टोटल एक. किती उपग्रह आहे? एक. ते कोणता? तर चंद्र हे पृथ्वीचा उपग्रह आहे. स्वातंत्र्य दिन कधी साजरा केला जातो? तर पंधरा ऑगस्ट एकोणावीसशे सत्तेचाळीस रोजी आपण भारतात स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा केला जातो. त्या दिवशी आपला भारत स्वतंत्र झाला होता म्हणून पंधरा ऑगस्ट हा स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा केला जातो. भारताचा राष्ट्रीय पक्षी कोणता आहे? तर भारताचा राष्ट्रीय पक्षी आपल्याला माहिती आहे मित्रांनो मोर हे याला भारताचा राष्ट्रीय पक्षी म्हणून घोषित केलेला आहे. जगातील सर्वात उंच पर्वत, जगातील सर्वात उंच पर्वत एकच आहे म्हणजे एव्हरेस्ट. आपण याला जगातला सर्वात उंच पर्वत म्हणून ओळखला जातो. जालियनवाला हत्याकांड कुठे झाला? जालियनवाला बाग हत्याकांड हे कुठे झालं? तर मित्रांनो याचा उत्तर आहे अमृतसर, ऑप्शन बी. अमृतसरमध्ये जालियनबाग हत्याकांड झाला होता.
कोणत्या वायूमुळे ओझोनचे थराचे नुकसान होते? कोणत्या वायूमुळे ओझोन थराचे नुकसान होते? तर याचा option C, C F C या ओझोनमुळे थराचे नुकसान होते वायूमुळे. भारतात किती राज्य आहेत? तर मित्रांनो भारतात एकूण टोटल अठ्ठावीस राज्य आहे. पृथ्वीवर दिवस रात्र का होतात? पृथ्वीवर दिवस रात्र का होतात? कारण पृथ्वीच्या स्वतःभोवती फिरते. पृथ्वी जी आहे आपली ही पृथ्वी, ही पृथ्वी आहे जी स्वतःभोवती फिरते, म्हणून पृथ्वीवर दिवस रात्र असं होतं. जेव्हा एक साईड ती फिरते तर तेव्हा उजेड असतो, एक साईड अंधार असतो. म्हणून पृथ्वीवर दिवस रात्र का होतात? पृथ्वी स्वतःभोवती फिरते म्हणून पृथ्वीवर दिवस रात्र होतात. लोकसभा सदस्यांची संख्या एकूण किती आहे? तर पाचशे त्रेचाळीस लोकसभा सदस्यांची संख्या असते. भारतरत्न हा कोणता पुरस्कार आहे? तर मित्रांनो सर्वात मोठा आणि सर्वात I am P प्रश्न असतो, हे जे प्रत्येक पेपरला विचारलं जातं. भारतरत्न हा कोणता पुरस्कार आहे? तर सर्वोच्च नागरिक पुरस्कार म्हणून भारतरत्न याला म्हणतात. भारतरत्न हा पुरस्कार दिला जातो सर्वोच्च नागरिक म्हणून. संगणकाचा मेंदू कोणता? तर संगणकाचा मेंदू कोणता आहे? तर C P U. C P यूला संगणकाचा मेंदू मानला जातो. पाणी उकळण्याचं तापमान किती? हंड्रेड सेल्सिअस. हंड्रेड डिग्री सेल्सिअसवर पाणी उकळण्याचं तापमान असतो. श्रीनगर कोणत्या राज्याची राजधानी आहे? तर श्रीनगर राज्याची राजधानी आहे जम्मू काश्मीर. जम्मू काश्मीरची राजधानी कोणती? तर श्रीनगर. जगातील सर्वात मोठा देश, तर सर्वात मोठा देश आहे मित्रांनो आपल्याला माहित आहे, आपला मित्र राज्य देश, सॉरी आपला मित्र राज्य देश कोणता? तर रशिया. सर्वात वेगवान प्राणी, सर्वात वेगवान प्राणी एकच आहे मित्रांनो, चित्ता. पंतप्रधान यांची निवड कोण करतं? तर पंतप्रधान यांची निवड राष्ट्रपतीद्वारे केली जाते. हिंदी दिवस कधी साजरा केला जातो? तर मित्रांनो हिंदी दिवस चौदा सप्टेंबर रोजी साजरा केला जातो. कोणता ग्रह लाल ग्रह म्हणून ओळखला जातो? तर सर्वात सोपा प्रश्न आहे मित्रांनो, मंगळ ग्रहाला आपण लाल ग्रह म्हणून ओळखला जातो. पृथ्वीवर आपण राहतो. गुरु हा सर्वात मोठा ग्रह आहे. पहिली इंग्रजी कंपनी भारतात कुठे आली? I am P प्रश्न मित्रांनो, पहिली इंग्रजी कंपनी भारतात कुठे आली? तर ऑप्शन बी सुरतमध्ये पहिली इंग्रजी कंपनी भारतात आली. युनिसेफचे मुख्यालय कुठे आहे? युनिसेफचे मुख्यालय आहे मित्रांनो ऑप्शन ए न्यूयॉर्कला युनिसेफचे मुख्यालय आहे. पुलित्झर पुरस्कार कोणासाठी दिला जातो? तर पुलित्झर पुरस्कार जातो पत्रकारितांसाठी. ऑप्शन बी बरोबर आहे. मुंबईचे जुने नाव काय होते? तर मुंबईचे जुने नाव होते बॉम्बे. आता आपण म्हणतो मुंबई, पण आधी मुंबईला काय नावाने ओळखलं जायचं? बॉम्बे नावाने ओळखला जायचं. दूधसागर धबधबा कुठे आहे? तर दूधसागर धबधबा आहे गोव्यामध्ये.
भारताचा पहिला उपग्रह, भारताचा पहिला उपग्रह कोणता? आर्यभट्ट. जगातील सर्वात मोठी नदी तर नाईल नदी ही जगातली सर्वात मोठी नदी आहे. भारतातील पहिली रेल्वे कधी सुरू झाली? ही पण I am P प्रश्न आहे मित्रांनो, लक्षात ठेवा. भारतातील पहिली रेल्वे कधी सुरू झाली होती? अठराशे त्रेपन्नमध्ये भारतातील पहिली रेल्वे सुरू झाली होती. फोनमध्ये वापरला जाणारा ओ एस कोणता आहे? तर फोनमध्ये वापरला जाणारा ओ एस आहे अँड्रॉइड. अँड्रॉइडमध्ये आपल्याला बघायला भेटतो O S system. Share market कुठं चालते? तर शेअर मार्केट चालते मित्रांनो option A N S E. N S सीमध्ये शेअर मार्केट चालते. एक वर्ष म्हणजे किती दिवस? सर्व सोपं, एक वर्ष म्हणजे तीनशे पासष्ट दिवस. पहिली महिला राष्ट्रपती, तर पहिली महिला राष्ट्रपती होती प्रतिभाबाई पाटील. जय हिंद नारा कोणी दिला होता? तर जय हिंदचा नारा दिला होता ऑप्शन सी नेताजी सुभाषचंद्र बोस, सुभाष बोस. पहिला मोबाईल फोन कोणी बनवला? तर पहिला मोबाईल फोन बनवला होता मोटोरोलाने. या जगात पहिला मोबाईल फोन कोणी बनवला होता? तर मोटोरोलाने या कंपनीने पहिला फोन बनवला होता. ओझोन थर कोणत्या थरात आहे? तर ओझोन थर आपल्याला बघायला भेटतो समताप मंडळ, समताप मंडळाच्या थरात ओझोन थर येतो. सर्व सोपा प्रश्न, महाराष्ट्राची राजधानी? सर्व सोपं मुंबई. मानव शरीरातील सर्वात मोठी हाड, तर आपल्याला माहिती आहे मित्रांनो, आपल्या मानवी शरीरातील सर्वात मोठी हाड असते तर फिमर. फिमर म्हणजे काय असतं? आपले जे लेग्स असतात त्याच्या हाडाला आपण फिमर म्हणतो. रक्ताचा रंग लाल का असतो? का बरं की त्याच्यामध्ये आपल्याला बघायला भेटतो हिमोग्लोबिन. हिमोग्लोबिनमध्ये रक्ताचा रंग हा लाल असतो. जागतिक महिला दिन कधी साजरा केला जातो? तर जागतिक महिला दिन मित्रांनो साजरा केला जातो आठ मार्च या दिवशी जागतिक महिला दिन साजरा केला जातो. भारताचे पहिले राष्ट्रपती तर पटेल हे होते भारताचे पहिले राष्ट्रपती. भारताचे पहिले राष्ट्रपती म्हणून सॉरी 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 भारताचे पहिले राष्ट्र विचारले तर भारताचे पहिले राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे भारताचे पहिले राष्ट्रपती होते. गंगा नदी कुठून उगम पावते? तर गंगा नदी कुठून उगम पावते? तर गोमुखमधून गंगा नदीचा उगम होतो. सूर्य कोणता तारा आहे? तर हा सूर्य हा गरम तारा आहे. व्हॉट्सअप कोणी बनवले? तर व्हॉट्सअप बनवलं जेनकॉम. जेनकॉम या नावाच्या व्यक्तीने व्हॉट्सअपचा निर्माण केला. पृथ्वीचा आकार कसा आहे? तर पृथ्वीचा आकार आहे गोलाकार. जगातील सर्वात जास्त लोकसंख्या कोणत्या देशात आहे? तर जगातील सर्वात लोकसंख्या जास्त देश आहे भारत. पहिला नंबरला आधी चीन होतं, पण भारताने चीनला मागं सोडून हा जगातील सर्वात लोकसंख्या देश म्हणून बनला आहे. I C U, I C यूचे फुल फॉर्म काय आहे मित्रांनो? तर इंटेन्सिव्ह केअर युनिट हे I C यूचे फुल फॉर्म आहे.
विजेचा शोध कोणी लावला? तर विजेचा शोध लावला बेमोजिंग फेकलिनने विजेचा शोध लावला. वीज मापक यंत्राला काय म्हणतात? वीज मापक यंत्राला ॲमीटर म्हणून ओळखला जातो, ज्याच्याने आपल्याला वीज मात्रा कळतं की किती त्याची वीज आहे. चंद्रावर पाऊल ठेवणारा पहिला मनुष्य तर नील आर्मस्ट्रॉंग हे भा हे जगातला पहिला व्यक्ती होता ज्याने चंद्रावर पाऊल ठेवला होता. डी व्ही डीचे फुल फॉर्म, तर डी व्ही डीचे फुल फॉर्म असता मित्रांनो डिजिटल वर्सटाईल डिस्क म्हणजे D V D. U N ओचे मुख्यालय कुठे आहे? तर सर्वात सोपा प्रश्न आहे मित्रांनो, U N ओचे मुख्यालय यू एस ए म्हणजे न्यूयॉर्कला आहे. कोकण रेल्वे कोणत्या दोन स्थानात जोडते? तर कोकण रेल्वे मुंबई ते गोवा या दोन स्थानात जोडते. मानव शरीरात रक्त कुठे तयार होते? तर मानव शरीरात रक्त तयार होते अस्थिमज्जामध्ये हे रक्त तयार होत असतं. भारतातील पहिला मोबाईल नेटवर्क कोणता? तर भारतातील पहिला मोबाईल नेटवर्क होता एअरटेल. सी पी यूचे फुल फॉर्म काय आहे? तर सी पी यूचे फुल फॉर्म आहे सेंट्रल प्रोसेसिंग युनिट म्हणजे सी पी यू. सह्याद्री काय आहे? तर सह्याद्री हे पर्वतरांगा आहे. भारतातील सर्वात मोठे राज्य कोणते? लोकसंख्येच्या नुसार बघितलं गेलं तर भारतातील सर्वात मोठं राज्य म्हणजे उत्तर प्रदेश. माऊस कोणी शोधला? माऊसचा शोध लावला डगलस एंगलबार्ट यांनी माऊसचा शोध लावला. जगातील सर्वात मोठे लोकशाही देश, जगातील सर्वात मोठे लोकशाही देश आहे भारत. जी डी पीचे फुल फॉर्म काय आहे? तर जी डी पीचा फुल फॉर्म आहे ग्रॉस डोमेस्टिक प्रोडक्ट. भारताचा पहिला परराष्ट्रमंत्री, भारताचा पहिला राष्ट्र परराष्ट्रमंत्री होते नेहरू. जगातील सर्वात मोठे वाळवंट, सगळ्यांना माहिती आहे मित्रांनो, जगातला सर्वात मोठा वाळवंट आहे सहारा वाळवंट. लसिका द्रव कोणासाठी महत्त्वाचा आहे? तर लसिका द्रव आहे प्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी. यू एस बीचे फुल फॉर्म काय आहे? यू एस बीचे फुल फॉर्म आहे युनिव्हर्सल सिरियल बस म्हणून यू एस बीचा फुल फॉर्म मानला जातो. भारतात नोटा कोण छापले? तर भारतात नोटा छापतात R B I. C P U कोणत्या गतीने काम करते? तर सी पी यू काम करते जी एच झेडने, हे सी पी यू या गतीने काम करते. भारतातील पहिली महिला I P S तर किरण बेदी ही भारतातील पहिली महिला I P S बनली. इस्रोचे मुख्यालय कुठे आहे? तर सगळ्यांना माहिती आहे मित्रांनो, इस्रोचे मुख्यालय आहे बेंगलुरूमध्ये. शेवटचा प्रश्न बघूया, भारताचा राष्ट्रीय सण कोणता? तर सगळ्यांना माहिती आहे मित्रांनो, भारताचा राष्ट्रीय सण मानला जातो सव्वीस जानेवारी हे भारताचा राष्ट्रीय सण.